अ, नक्की तुम्ही अ, काय सांगाल यावरती?
हा दोन हजार अठरापासून मुलं तयारी करतात कंटिन्यू वारंवार आणि यामध्ये मुलांचं भरपूर नुकसान झालेलं आहे, कारण बरेच चेंजेस झाले आहेत या दोन वर्षात. पहिल्यांदा काय होतं, ग्राउंड पहिल्यांदा होतं, परत त्यांनी पहिल्यांदा लेखी परीक्षा केली, प्रथम लेखी परीक्षा केली, तर मुलांना ऑलरेडी पहिल्यांदाच संभ्रम आहे की पहिल्यांदा लेखीचा अभ्यास करायचा का ग्राउंडचा करायचा, नक्की मुलांना काय करायचं. तर मग ह्याच्यामध्ये आता परत हे नवीन आरक्षणाचा मुद्दा ॲड झालेला आहे त्यात. तर दोन हजार चौदा साली सॉरी दोन हजार अठरा साली भरती डिक्लेअर झाली होती. त्यानंतर एकोणीसला दोन हजार एकोणीस सप्टेंबरला फॉर्म भरून घेतले होते. त्यानंतर आता दोन हजार वीस आले, वीस संपला, आता दोन हजार एकवीस सुरू झालं, तरी अजून भरती प्रक्रिया पार पडलेली नाही. तर ते काय लवकरात लवकर शासनानं काहीतरी निर्णय घ्यावा योग्य तो आणि मुलांच्या भरती प्रक्रिया लवकर रा राबवावी.
अ, मुलांची भरती लवकर लवकर राबवावी असं म्हणणं आहे. तुझं दीदी काय म्हणणं आहे यावरती?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जवळजवळ आज तीन वर्ष झाले की भरती प्रक्रियेची भरती प्रक्रिया कशी करणार किंवा काय करणार करणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न सध्या आता उपस्थित आहे. तुम्ही आधी पेपर घेणार, आधी ग्राउंड घेणार, ह्या सगळ्या गोष्टीचा तर संभ्रम आहेच, पण महत्त्वाचं म्हणजे की भरती प्रक्रिया होणार की नाही हेच आता सध्या सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. जर शासना शासन आपल्या भरती प्रक्रिया करणार की नाही ह्याच्यातच शासनच गुंतलेलं आहे. आणखीन शासनालाच प्रश्न आहे की कशी करायची आणि काय करायची, हा महत्त्वाचा मुद्दा शासनाने आणखीन पण क्लिअर केलेला नाही. आमचा नोकरी करण्याचा महत्त्वाचा उद्देश की आमच्या आर्थिक गरजा भागायला पाहिजेत. जर तुमची भरती प्रक्रिया करणं तुम्हाला होतच नसेल तर न भरती प्रक्रिया करताच आम्हाला नोकऱ्या द्या.
सर, अशी किती मुलं असतील महाराष्ट्रात? अशी खूप मुलं आहेत की त्यांचं वय निघून गेलं आहे आणि त्यांना आत्ता उंबरठ्यावर हा एक धक्का बसला आहे. म्हणजे अतिशय चुकीचा निर्णय म्हणूया आपण आणि अतिशय खूप गोष्टी क्रिटिकल झाल्यात. माझं तर म्हणणं आहे शासनाला की लवकरात लवकर भरती प्रोसेस राबवावी, मुलांना त्याचा फायदा व्हावा.
अ, नक्कीच पोलीस भरतीमध्ये आता एस सी बी सी आरक्षण राहिलेलं नाही आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना जो आहे तो मोठा तोटा आता सहन करावा लागणार आहे. त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आपण अ, साताऱ्यातून आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेतलेल्या आहेत. विशाल.
त्यानंतर प्रशांत, ज्या प्रकारे तुम्ही